कल्याण पश्चिम येथील वडवली परिसरातील अनेक गावकऱ्यांना विकासकांनी फसवल्याचा आरोप करत आणि गावकऱ्यांनी एकत्र येत आज कल्याण वडवली परिसरात विकासाचा निषेध करत सभेचे आयोजन केले होते. या सभेत केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील, विधानसभा आमदार विश्वनाथ भोईर हे उपस्थित होते. यावेळेला खासदार कपिल पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना तुमचा विषय आत्ताच माझ्यासमोर आला आहे. समन्वय कायम ठेवला तर आम्हाला काहीतरी करता येईल, नाहीतर पुन्हा तुम्ही आमचे कान पकडाल. लोकसभेच्या निवडणुका आल्या आहेत, माझा यात काय संबंध? तुम्ही कुठल्याही ॲग्रीमेंटवरती सही करायला आणि मतदानावरती बहिष्कार टाकावी असं करू नका. कपिल पाटील यांचे स्थानिक शेतकऱ्यांना आवाहन केले. तर वडवली गावातील शेतकऱ्यांचा दोन हजार सात सालापासून शेतीचा विषय आहे. लोक संघर्ष करत आहेत. धर्मेश जैन नावाच्या बिल्डराला या शेतकऱ्यांनी जागा डेव्हलपमेंट करण्यास दिली होती. मात्र इंग्लिश ॲग्रीमेंट असल्यामुळे त्यांना वाचता आलं नाही. अज्ञानाचा फायदा घेऊन चुकीच्या पद्धतीने ॲग्रीमेंट केल्यामुळे या शेतकऱ्यांचा आज उपासमारीची वेळ आलेली आहे. संघर्ष करण्याची वेळ आहे. मुदतीत शेतकऱ्यांना परतावा परत करावा किंवा टी डी आर कधी द्यावा याचा उल्लेख याच्यात नाही. रजिस्टर पॉवर ऑफ अटॉर्नी त्यांच्या नावावर असल्यामुळे शेतकऱ्यांच्या काही जागा त्यांनी दुसऱ्यांना विकल्या, राहिलेल्या जागा नावावर करून घेतल्या. अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने ॲग्रीमेंट केल्यामुळे या शेतकऱ्यांवर उपोषणाची वेळ आली आहे. विकासकांनी नावावर केलेल्या जागेवरती लोन घेतलं आणि त्यांची कंपनी बँक करप्टेड झाल्याने ते जेलमध्येही गेले होते. मात्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक झाली होती. प्रशासनाच्या माध्यमातून या गोष्टी सुरळीत व्हायला हव्या होत्या. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झालं. हा विषय आमच्यापर्यंत आलेला आहे. आता आम्ही यामध्ये एक एक पॉईंटमध्ये शेतकऱ्यांना त्यात काय हवं याची चर्चा करून संबंधित विकासकांशी निघेल हे तपासून शेतकऱ्यांवरती अन्याय होणार नाही याचे प्रयत्न करू व विनाकारण कोणी शेतकऱ्याची जागा लाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहे असं मत मांडले.
हे वडवली ह्या परिसरातल्या चार गावांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतला विषय आहे. दोन हजार सात सालापासून हे लोक संघर्ष करतात. ह्या लोकांनी धर्मेश जैन या बिल्डरला ही जागा डेव्हलपला दिली होती. डेव्हलपला दिल्यानंतर त्यांनी इंग्लिश ॲग्रीमेंट दिल्यामुळे या शेतकऱ्यांना वाचता आलं नाही, कशावर सह्या करतात हेही माहिती नाही. अज्ञानाचा फायदा घेऊन चुकीच्या पद्धतीचं ॲग्रीमेंट केल्यामुळे ह्या शेतकऱ्यांवर आज उपोषणाची पाळी आलेली आहे, संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. यामध्ये अनेक गोष्टींमध्ये आत्ता शेतकऱ्यांना त्रुटी समोर आल्या. म्हणजे ॲग्रीमेंट डेव्हलपमेंट केल्यानंतर, रजिस्टर ॲग्रीमेंट केल्यानंतर त्याच्यामध्ये किती मुदतीमध्ये शेतकऱ्याला त्याचा परतावा द्यावा याचा उल्लेख नाही. टी डी आर जो महापालिकेकडून मिळाला तो टी डी आरही त्यांनीच घेतला. त्यानंतर रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या काही जागा त्यांनी दुसऱ्यांना विकल्या, राहिलेल्या जागा नावावर केल्या आणि नावावर केलेल्या जागेवर त्यांच्या कंपनीच्या नावाने बँकेकडून लोन घेतलं. कंपनी बँक करप्ट झाल्यामुळे एन सी एल टीमध्ये गेली. ते माझ्या माहितीप्रमाणे अरेस्टही झाले होते, जेलमध्ये गेले होते. पण त्याचं काय झालं ते त्याच्यापर्यंत राहू द्या. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक झालेली असताना प्रशासनाच्या माध्यमातून या गोष्टी सुरळीत व्हायला हव्या होत्या, तर प्रशासनाचंही त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. निश्चितपणाने आता हा विषय आमच्यापर्यंत आलेला आहे. आमदार विश्वनाथ भोईर आहेत, आमदार रमेश पाटील आहेत. आम्ही तिघांनीही या ग्रामस्थांना शाश्वत केलेलं आहे. जे पॉईंट आहेत त्या पॉईंटवर एक एक करून चर्चा करून नेमकंपणानं आता शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काय हवं याची चर्चा करून संबंधित इसम जे डेव्हलपर आहेत त्यांना बोलवून चर्चा करून याच्यातनं काही मार्ग निघतो का हे आधी तपासलं जाईल. त्यानंतर काय भूमिका घ्यायची हे निश्चित आम्ही ठरवू. पण शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही एवढी गोष्ट निश्चित आहे. विनाकारण जर कोणी शेतकऱ्यांची जागा लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर ही वडिलोपार्जित संपत्ती शेतकऱ्याची आहे. शेतीशी शेतकऱ्याची ही नाळ जोडलेली असते आणि म्हणून शेतकऱ्यावर जेव्हा अशा प्रकारचा प्रसंग येतो तर त्याच्या घरामध्ये मयत झाल्यापेक्षा जास्त वेदना आणि देणारं दुःख त्याच्या घरामध्ये हे अशा गोष्टींमुळे येत असतं आणि म्हणून आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.